खोपोलीतील छत्रपती शाहू महाराज नाट्यगृहाचे काम अंतिम टप्प्यात. मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी केली पाहणी. रायगड जिल्ह्यातील खोपोली नगर परिषदेमार्फत सुमारे 2015 ते 16 दरम्यान छत्रपती शाहू महाराज नाट्यगृहाचे उद्घाटन मोठ्या जल्लोषात करण्यात आले होते. परंतु काही वर्षातच नाट्यगृहाची दुरवस्था मोठ्या प्रमाणात झाली होती. याबाबत नाट्यगृहप्रेमींनी व शहरातील नागरिकांनी नाराजी व्यक्त केली होती. नाट्यगृहाची झालेली दुरवस्था यावर कायमचा तोडगा काढण्यासाठी कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे आणि खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी नाट्यगृहाची सुधारणा करण्याचे नागरिकांना आश्वासन दिले होते. याबाबत नाट्यप्रेमींच्या भावना लक्षात घेता सदरील छत्रपती शाहू महाराज नाट्यगृहाचे काम सुरू करण्यात आले असून अनेक वर्षापासून रखडलेले काम सध्या अंतिम टप्प्यात सुरू आहे. नाट्यगृहाच्या कामाची पाहणी खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पटेल यांनी केली असून काम लवकरात लवकर संपवण्याच्या सूचना कामगारांना व प्रशासक अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. यावेळी बांधकाम विभाग अधिकारी अनिल वाणी, विद्युत विभागाचे तरडे, अविनाश गायकवाड, सतीश हडप, ऋतुजा थोरवे, इतर अधिकारी व ठेकेदार उपस्थित होते. सदरील छत्रपती शाहू महाराज नाट्यगृहाचे काम 2 ते 3 महिन्यात पूर्ण होईल याबाबतची माहिती ठेकेदारांनी दिली.